जय गुरु. परमपूजनीय गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपानं वास करणारी श्री गुरुदेव शक्ती. आज आम्ही गुरुदेव मित्र भजन मंडळाचे सर्व गुरुदेव भक्त, आमच्या गुरुदेव मित्र भजन मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रामदास भाऊ महाले यांच्या नेतृत्वामध्ये पावनभूमी देवभूमी ऋषिकेश येथे श्री राम भारती महाराज संन्यास आश्रम चांगेफळ यांचे शिव महापुराण कथा श्रवण करण्यासाठी सर्व गुरुदेव भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. येथे आम्ही वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचे सकाळी ध्यान, त्यानंतर काकडा आणि सायंकाळी सामुदायिक प्रार्थना या ठिकाणी घेतो आणि या शिव महापुराण कथेचा आनंद सर्व गुरुदेव भक्त या ठिकाणी घेत आहेत. येथे अत्यंत प्रसन्न पवित्र अशा वातावरणामध्ये ही कथा आम्ही सर्व गुरुदेव भक्त श्रवण करीत आहोत.
इथं आम्ही गुरुदेव परिवार म्हणून चाळीस लोकांचा ग्रुप या कथेसाठी आम्ही एकत्र झालो आहे. त्यामध्ये बारा ते चौदा परिवार गुरुदेव सेवा मंडळाचे इथं उपस्थित आहेत. आपल्या परिवारासहित या कथेसाठी आणि महाराजांचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशाने इथं आम्ही उपस्थित झालो आहे. संध्याकाळचं प्रार्थना, सकाळी ध्यान आणि माझ्यासोबत येणारे संतोष तिडके, त्यानंतर लासूरकर सर असतील, मेजर वानखडे साहेब आहेत, गजाननराव बेंडे अंदुरा, गणेशराव बुरघाटे बेलखेड, सुनील महाले वरवट खंडेराव, ज्ञानेश्वरराव आकूड निंबा, माडेगाव, गाडेगाव, तेल्हारा, हिवरखेड इथली सगळी मंडळी एकत्रित झाली आहे. आणि इथं आम्ही रोज नित्यनियमाने प्रार्थना, ध्यान आणि सन्माननीय इदोड साहेब यांनी आम्हाला त्याच पद्धतीनं सन्मान दिला आणि आमची सेवा एक दिवसाची इथं रुजू केली गुरुदेव मित्र भजन मंडळाची. त्यांचंसुद्धा मी खूप आभार मानतो आणि या प्रकारे आमची ही सफल यात्रा इथं सुरू आहे. जय गुरु.
जय गुरु.